नमस्कार मित्रांनो, मागील दीड वर्षापासून महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद निर्माण होण्याचे प्रयत्न केले जातात. वारंवार महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला किंवा ओबीसी समाजाला डिवचण्याचे प्रयत्न केले जातात आणि अर्थातच अशा परिस्थितीत आता पुन्हा एकदा Manoj jarange patil उद्या उपोषणाला बसणार आहे आणि ते उपोषणाला बसणार म्हटले की लगेच वाघमारे यांनी मी सुद्धा तिथेच उपोषण करणार अशी घोषणा केली आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी वाद पेटतो की काय असे चिन्ह निर्माण झाले. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकूणच अंतरवाली सराटी येथे Manoj jarange patil यांचं उपोषण चालू होतं आणि त्याच वेळेला जालना जिल्ह्यामध्ये शासन आपल्या दारी हा कार्यक्रम होऊ घातलेला होता आणि म्हणूनच या कार्यक्रमाला अडचण ठरेल म्हणून Manoj jarange patil यांचं उपोषण हे थांबवण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि त्या प्रयत्नामध्ये पोलिसांकडून लाठीचार्ज झाला. या लाठीचार्ज नंतर Manoj jarange patil एका रात्रीतून महाराष्ट्रामध्ये हिरो बनले आणि मराठा आरक्षणाचं आंदोलन महाराष्ट्रभर पसरलं आणि मोठ्या प्रमाणात ते पेटलं. नंतरच्या काळामध्ये जरांगे पाटील यांनी दाखवलेली समयसूचकता, यांनी दाखवलेलं टायमिंग, वेळोवेळी दिलेल्या धमक्या यातून मराठा समाजाचं बरंच वर्चस्व महाराष्ट्रामध्ये दिसून आलं. परंतु मराठा समाजाच्या मागण्या मात्र कुठल्याही सरकारकडून पूर्ण करण्यात आलेल्या नाही, तशा महायुती सरकारने देखील केल्या नाही. बऱ्याच अंशी मागण्यांना वेळ द्या वेळ द्या करत वेळ काढूपणा करण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि अर्थात त्यानंतर लोकसभा निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये मराठा समाजाने महायुतीच्या विरोधात मतदान केलं. या मतदानाचा मोठा फटका महायुती आणि भाजपला बसला, परंतु नंतरच्या काळामध्ये भाजपने या प्रश्नाचं उत्तर शोधलं. राष्ट्रवादीचे शरद पवार, काँग्रेसचे नाना पटोले आणि शिवसेनेच्या उद्धव ठाकरेंची आरक्षणाबद्दल भूमिका काय ही त्यांनी स्पष्ट करावी, हा बॉम्ब देवेंद्र फडणवीसांनी टाकला आणि अर्थात ठाकरे फडण ठाकरे पवार आणि पटोले यांच्याकडे कुठलंही मराठा आरक्षणाचं उत्तर नसल्यामुळे मराठा समाज पुन्हा एकदा महायुतीच्या बाजूने झुकला. अर्थात ते झुकण्यासाठी पुन्हा एकदा कटेंगे तो बटेंगे तो कटेंगे सारख्या घोषणा, एक हे तो सैफेच्या घोषणा सुद्धा कामी आल्या आणि मुस्लिम विरुद्ध हिंदू असं हिंदू ध्रुवीकरण करण्याच्या प्रयत्नामध्ये मराठा समाजाने विधानसभेमध्ये महायुतीच्या बाजूने मतदान केलं. अर्थात यामध्ये एकनाथ शिंदे यांचा मुख्यमंत्री असतानाचा चेहरा, अजित पवार हा चेहरा, या सगळ्या गोष्टींमुळे मराठा समाज हा महायुतीकडे झुकला. परंतु एवढं सगळं होऊनही मराठा समाजाचे प्रश्न मात्र जिथल्या तिथेच आहे आणि म्हणूनच आता Manoj jarange patil यांनी पंचवीस डिसेंबर म्हणजेच उद्यापासून पुन्हा एकदा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणाचं अस्त्र उपसलंय.
परंतु जेव्हा जेव्हा जरांगे पाटील उपोषणाला बसले त्या त्या वेळेला ओबीसींकडून या आरक्षणाला विरोध झाला. मराठा समाजाला कदापिही ओबीसीमधून आरक्षण मिळू देणार नाही असं छगन भुजबळ वारंवार सांगत आहे आणि त्यांचेच पिद्दू म्हणजे नवनाथ वाघमारे. आता नवनाथ वाघमारेंनी जर Manoj jarange patil उपोषणाला बसले तर त्यांच्याच बाजूला आम्ही देखील उपोषणाला बसू अशी घोषणा केली आहे. अर्थात जरांगे पाटलांचा फॅक्टर हा तिथल्या तिथे न्यूट्रलाइज करण्यासाठी सरकारने आखलेला हा एक छोटासा डाव आहे. आता हा कितपत यशस्वी होतो हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला लक्षात येईलच. परंतु महायुती सध्या तरी मराठा आणि ओबीसी या वादामध्ये अडकलेली आपल्याला दिसते. त्याचं उत्तरही त्यांनी हिंदुत्वाच्या नावावरती शोधलेलं आहे. परंतु आता पुढील पाच वर्ष सरकार चालवत असताना समाजाच्या मागण्यात दुर्लक्ष चालणार नाही आणि त्याचा काहीतरी मार्ग काढावाच लागेल ही स्थिती सध्या निर्माण झाली आहे. येणाऱ्या काळामध्ये महायुती या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कशी शोधते हे आपण बघूच. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.